पूर्णा नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी मुकुंद भोळे तर स्वीकृत सदस्यपदी संतोष एकलारे व नाहिद अंजुम अमजद अली अमजद नुरी यांची निवड करण्यात आली आल्याची माहिती मुख्याधिकारी उत्कर्ष गुट्टे यांनी दिली. नगर परिषदेच्या डॉक्टर ए पी जे अब अब्दुल कलाम सभागृहात निवडणूक घेऊन वरील निवड करण्यात आल्या. निवडीनंतर गंगाखेडचे लोकप्रिय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी सर्वांना शुभेच्छा देत शहरातून रॅली काढून पूर्णा शहरातील सर्व समस्यांचे निदान होईल, विकास कामात खोडा घालणाऱ्यांना आपण सोडणार नसल्याचे भाकीत करीत काँग्रेसच्या सर्व उमेदवारांचे आभार मानले. उपनगराध्यक्षपदासाठी मुकुंद भोळे यांना तेरा मते मिळाली तर दुसऱ्या उमेदवार रेखा अनिल खरखराटे यांना दहा मते मिळाली. नगरपालिकेत पक्षीय बल बलिबल पाहता यशवंत सेना सात, काँग्रेस सहा व पूर्णा शहर विकास आघाडी दहा असे होते. स्वीकृत सदस्यामध्ये अडीच वर्ष नाहिद अंजुम अमजद नुरी व अडीच वर्ष किशोर सूर्यवंशी राहणार असल्याचे आमदार महोदयांनी स्पष्ट केले. मोठ्या जल्लोषात रॅलीद्वारे शहरवासियांना अभिवादन करण्यात आले. सर्व विजयी उमेदवारांनी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर, हजरत मस्तान शाह अली बाबा व छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करत आशीर्वाद घेतले. काय म्हणाले पाहूया.
मार्गदर्शक मुकुंद विठ्ठलरावजी भोळे तसेच अमजदभाई नुरी यांचा इथं मी प्रथमतः त्यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या विचारातून हा विजय झालेला आहे. आपल्याला पूर्णचा विकास करायचा आहे.
सर्वात आनंदाचा आज दिवस उजळलेला आहे, जे की आजपर्यंत पस्तीस वर्षापासून मी राजकारणामध्ये सक्रिय असून सामाजिक कार्य कार्यक्रम हे ऐंशी टक्के आणि वीस वीस टक्के हे राजकारण करत असताना आत्तापर्यंत मी गेली तीस वर्ष शिवसेनेचा एकनिष्ठ कार्यकर्ता होतो. परंतु या मतदारसंघाचे, गंगाखेड मतदारसंघाचे विकासरत्न आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका यांनी मला राजकारणातील पुनर्जन्म दिला आणि मी एक साधा गरीब घरचा कार्यकर्ता आहे. या गरीब घरच्या कार्यकर्त्याला नुसतं शब्द दिला होता की तुला संस्कृत स्वीकृत नगरसेवक एक रुपया न लागता करतो, असे मला साहेबानं आश्वासन दिले होते. परंतु या महाराष्ट्रामध्ये अशा लाडक्या आमदारासारखा एकही नेता नसेल की ज्याने आज मला स्वीकृत नगरसेवक या पदी विराजमान केलं आहे.
धन्यवाद.
मोठं माझ्यावर जिम्मेदारी टाकली उपनगराध्यक्ष दोन आणि आमचे सन्माननीय सगळे सदस्य याईनं सगळ्यांना मला स एका जीत विताने मतदान करून उपाध्यक्ष केलं. मी या सर्व जनतेचं आणि आमच्या टीमच्या अभिनंदन करतो. परत परत आदरणीय आमच्या आमदार साहेबांना खूप मोठा विश्वास टाकून त्या गोष्टीला मी पात्र राहील एवढंच म्हणतो. धन्यवाद.
गंगाखेड मतदारसंघाचे रत्नाकरजी गुट्टे तसेच नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष मुकुंददादा भोळे, आपले कॉक मेंबर नवनिर्वाचित अमजद भाई आणि आदरणीय व्यासपीठ. सगळ्यात पहिल्यांदा मी काँग्रेसवाल्याला जाहीर आभार व्यक्त करतो की तुम्ही साहेबाच्या शब्दाला जागून तुम्ही स टोटल लोकांनी आम्हाला सपोर्ट केला, त्याबद्दल मी तुमचे सगळ्याचे जाहीर आभार व्यक्त करतो. आणि तसाच.
सदस्य म्हणून निवड झालेली आहे, काय सांगाल काय?
पूर्णा शहरातील पाच पक्ष शिवसेना उबाठा, शिवसेना, भारतीय जनता पार्टी, सेक्युलर जनता दल आणि पूर्णा शहर विकास आघाडी असे प्रत्येकी दोन उमेदवार निवडून आले होते. त्या दोन त्या दहाचा एक आम्ही गट गटनेता निवडून त्याचं इलेक्ट्रॉनिक आम्ही रजिस्ट्रेशन केलं आणि त्या माध्यमातून आज तौलिक बळा संख्याबळाच्या अनुसार सर्वात मोठा गट असल्यामुळं या सर्वांच्या वतीनं माझी न स्वीकृत सदस्य, नामनिर्देशित सदस्यसाठी निवड केली. त्याबद्दल मी यांच्या प्रथम सगळ्याचे आभार मानतो. जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर तसेच खासदार संजय जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज माझी स्वीकृत सदस्यपदी निवड झाली. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि पूर्ण शहराचेही आभार मानतो. आणि या स्वीकृत सदस्याच्या माध्यमातून शहरासाठी माझं जेवढं जास्त योगदान देता येईल तेवढं योगदान मी देईल. धन्यवाद.
जो आम्हाला कौल दिलेला आहे तो आम्ही सर्वजण मान्य करतो. या पूर्णेसाठी जे जे आम्ही शब्द दिलेले ते शंभर टक्के आम्ही शब्द ते पाळू. हे या जनतेला या चार पाच वर्षामध्ये काम होताना दिसेल. लवकरच जून जुलैपर्यंत या जनतेला आम्ही बिसलरीचं पाणी पाजू, पाणी देऊ आणि दररोज पाणी सोडू. आणि गावाचा विकास म्हणजे काय असतं, गावाचा नाली, रस्ते, साफसफाई, आणि इतर कामं जे लोकांना गोरगरिबाचे जे कामं असतात ते कामं होणे, मग घरकुलाचं काम असेल, कुणाच्या रस्त्याचं काम असेल, कुणाच्या लाईटीचं काम असेल, हे सर्व कामं एकंदरीत केले जातील आणि सर्व समाजाला सो सोबत घेऊन, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन, सर्वांना सोबत घेऊन हे आम्ही पूर्ण पूर्णाचं काम निश्चित जे आम्हाला विकासाला त्याने साथ देईल त्याची साथ घेऊन आम्ही विकास करू. या निमित्ताने आपल्या
परभणीमध्ये सुद्धा आपण आपले पक्षाचे उमेदवार उभे केलेले आहेत. आज आज मुदत संपलेली आहे.
परभणीमध्ये आम्ही अठरा उमेदवार उभे केलेले आहेत आणि परभणीमध्ये तुम्हाला आज सांगतो, परभणीच्या महापालिकेच्या कुलपाची चावी ही शिव आपल्या यशवंत सेनेजवळ येईल, एवढंच सांगतो या निमित्ताने.
धन्यवाद.